मंडळी नमस्कार, आम्ही आलेलो आहोत आमच्या अलिबागच्या घरी आणि इथे शेवगा काढायचं काम चाललेलं आहे.
वेदू इकडे ना तू जरा. स्वामी.
अमित एका मोठ्या काठीच्या सहाय्याने शेवगा पाडत आहे. शेवग्याच्या शेंगा आम्ही झाडावर चढून काढण्याचं टाळतोय, कारण की शेवग्याचं झाड थोडंसं ठिसूळ असतं, त्याच्या फांद्या तुटायची शक्यता असते, म्हणून आम्ही काठीच्या सहाय्याने शेवग्याच्या शेंगा काढत आहोत.
मोटा भाई सब गोला कर रहा है. ते डोक्यात पडायला पाहिजे होती. डोक्यावर. आ पच्चे पच्चे. हा आमचा अलिबाग.
चला बनवूयात शेवग्याचं कालवण.
नाही.
शेवगा ले लो, शेवगा ले लो, शेवगा ले लो.
हा आम- हा खालती पडा, व्हेरी गुड. कितीला आहे?
अरे मुंबईला तीस रुपयाला दोन मिळतात फक्त.
हा काय?
मंडळी, गावावरून आल्यावर मी माझ्या मैत्रिणींना बऱ्यापैकी शेंगा वाटल्या आणि उरलेल्या शेंगा मी आता अशा कापून एका पॉलिथिनच्या बॅगमध्ये भरून ठेवणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, आयर्न, मॅग्नेशियम त्याचप्रमाणे भरपूर सारे विटामिन्स असतात. त्यामुळे मी यातली एकही शेंग वाया जाऊ देणार नाही. मी याच्या भरपूर साऱ्या रेसिपीज करणार आहे. उद्या मी शेवग्याचं कालवण करणार आहे, त्याचप्रमाणे नंतर सूपही करेल. अशा भरपूर साऱ्या विविध प्रकारच्या रेसिपी करेल आणि तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. ही पॉलिथिनची बॅग मी आतमधून छान स्वच्छ आणि कोरडी केलेली आहे. आता या सगळ्या कापलेल्या शेंगा मी यामध्ये भरून मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. उद्या बनवूया या उरलेल्या शेवग्याच्या शेंगाचं कालवण. चला तर मी आता तुम्हाला दाखवते शेवग्याच्या कालवणाची रेसिपी. शेवग्याच्या कालवणासाठी मी इथे कांदा खोबऱ्याचं वाटण करणार आहे. एक मोठा कांदा चिरून घ्यायचा, थोडासा लसूण सोलून घ्यायचा. आता मी इथे दोन मोठे चमचे भरून शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतलेले आहे. त्यानंतर छोटासा खोबऱ्याचा तुकडा त्याचे छोटे छोटे तुकडे करून तव्यावर छान खरपूस भाजायचे. आता एक मोठा चिरलेला कांदा, त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, आलं थोडंसं छान तव्यावर तेल टाकून परतून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचा सफेद तीळ, एक चमचा धने हेही थोडंसं भाजून घ्यायचं. आता हे सगळे जिन्नस आपण तव्यातून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि या सगळ्या जिन्नसमध्ये आपण घालूया एक मूठभर कोथिंबीर आणि हे सगळं वाटण छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आता एका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं, जिरं, मोहरी, थोडासा ओवा घालायचा आणि एक मोठा चमचा भरून हे वाटण छान परतून घ्यायचं. गॅस मंद आचेवर ठेवायचा. त्यामध्ये एक मोठा चिरलेला टोमॅटो आपण घालूया. टोमॅटो छान पाच मिनिटं शिजून झाल्यावर त्याच्यामध्ये थोडीशी हिंग, हळद पावडर, लाल तिखट, घरगुती मसाला हे सगळं छान घालायचं आणि परतून परतून घ्यायचं. वरतून गरम पाणी ओतायचं. गरम पाणी ओतल्यामुळे या कालवणाला तर्री फार छान सुटते. आता घालूया चवीपुरतं मीठ. गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आणि झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं हे कालवण छान शिजून द्यायचं. शिजल्यानंतर त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर पेरायची. झाला आपला शेवग्याच्या शेंगाचा रस्सा तयार. मंडळी, यामध्ये तुम्ही चण्याची थोडीशी एक चमचाभर डाळ, त्याचप्रमाणे एक बारीक चिरलेला बटाटाही घालू शकता. मंडळी, तुम्ही ही मस्त चमचमीत शेवग्याची भाजी भाताबरोबर खा, ज्वारी, बाजरी, नाचणी कोणत्याही भाकरीबरोबर खा, सोबत कांदा घ्या, अगदी अप्रतिम लागते. चला तर मंडळी, तुम्हाला ही शेवग्याची भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. Bye bye.